तुमच्याही घरचा तवा हा खूप जास्त तेलकट होऊन जातो का? तेलकट, मेणचट, थर जमा झालेला, गंज लागलेला तवा हा स्वच्छ करायचा कसा, त्याची सोपी पद्धत कोणती, तेच जर तुम्हाला माहीत नसेल तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चपाती किंवा पराठा हे बनवण्यासाठी बहुतेक घरांमध्ये लोखंडी तव्याचाच वापर केला जातो, कारण त्यावर रोटी किंवा चपात्या किंवा भाकरी हे चांगल्या प्रकार-, प्रकारे फुगून येतात. यासोबतच या तव्याची देखभाल सुद्धा सोपी असते. बरेच लोक हा तवा रोज धुण्याऐवजी आठवड्यातून एकदा किंवा दोनदा धुतात. त्यामुळे तवा सतत वरच्यावर जळाल्यामुळे आणि नियमित साफसफाई न झाल्यामुळे त्यावर काळा थर साचत राहतो. आता तोच थर काढायचा कसा? अशा स्थितीत अनेकदा त्यावर भाजल्या जाणाऱ्या ज्या चपात्या आहेत आणि पराठे आहेत त्या, त्यावर सुद्धा काळसरपणा दिसून येतो. तसंच त्यावर बनवलेलं अन्न खाणं आरोग्यासाठी फायदेशीर सुद्धा नसतं. म्हणूनच तुम्ही जर तुमचा लोखंडी तवा वापरत असाल तर योग्य प्रकारे तो स्वच्छ करून घेणं सुद्धा गरजेचं आहे. आता इथे आम्ही तुम्हाला काही सोपे ट्रिक सांगणार आहोत जे तुम्हाला नक्की कामी येऊ शकतात. सर्वात आधी हे लक्षात घ्या की तवा स्वच्छ करण्याआधी तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ते काय आहे तर जळलेल्या तव्याला चमकदार बनवण्यासाठी आणि स्वच्छ करण्याआधी सर्वात आधी तुम्हाला गरम पाणी घ्या, एक चमचा मीठ त्यामध्ये टाका आणि थोडा वेळ तवा त्यात भिजत ठेवा. हे करत असताना तवा पूर्णपणे थंड आहे ना ह्याची काळजी घ्या, नाहीतर जर गरम तवा तुम्ही असं यूज केलं धुण्यासाठी तर तडे जाण्याची भीती असते. आता येऊया महत्त्वाच्या विषयावर. तेलकट, मेणचट, थर जमा झालेला, गंज लागलेला तवा स्वच्छ करायची योग्य पद्धत कोणती? चला पाहूयात. सगळ्यात पहिलं लिंबू आणि मीठ याचा वापर करू शकता. खराब झालेला लोखंडी तवा स्वच्छ करण्यासाठी एक लिंबू, एक चमचा मीठ आणि गरम पाणी हे तुम्हाला लागणार आहे. तवा स्वच्छ करताना आधी कागदानं ते व्यवस्थित पुसून घ्या, मग त्यावर मीठ पसरून घ्या. मीठ टाकल्यानंतर दहा मिनिटांनी लिंबू त्यावरती चिरून मग फिरवा आणि मग घासा. तवा घासून झालं की गरम पाणी त्यावर टाका. त्यानंतर नेहमीप्रमाणे डिशवॉशने तवा घासून तो स्वच्छ करा. दुसरं, लिंबू आणि बेकिंग सोडा. एक लिंबू आणि एक बेक एक चमचा बेकिंग सोडा आणि गरम पाणी. एका वाटीत बेकिंग सोडा आणि गरम पाणी घालून पेस्ट तयार करून घ्या. ही पेस्ट नंतर थंड झाल्यावर तुम्ही त्या तव्यावरती लावून दहा ते पंधरा मिनिटं तसंच ठेवा. नंतर लिंबानं तवा घासून गरम पाण्याने नंतर तुम्ही धुवून घेऊ शकता. तिसरं, लिंबू. फक्त लिंबाचा वापर करायचा आहे. नुसतं लिंबू वापरूनही तवा स्वच्छ करता येतो. यासाठी लिंबू कापून घ्या, लिंबानं तवा तुम्ही व्यवस्थित घासा. नंतर आपल्याला नेहमी जो डिशवॉश असतो आपला तो घ्या आणि तो व्यवस्थित तुम्ही तवा परत घासून घ्या. फक्त लिंबाच्या सहाय्याने तव्यावरचं जे तेलकटपणा आहे आणि गंज आहे ते साफ होऊ शकतंय. आता हे तर झाले वेगवेगळे उपाय, पण लोखंडी तवा जर वापरत असाल तर काही गोष्टींची काळजी सुद्धा घेणं गरजेचं आहे. कोणत्या आहेत त्या गोष्टी पाहूयात. सगळ्यात पहिलं, एकाच तव्यावर पोळ्या भाकरी बनवणं, भाजी करणं, डोसे बनवणं असं करू नका. पोळ्या आणि भाकरीसाठी तवा हा स्वतंत्र ठेवा. दुसरं, तवा घासून स्वच्छ केल्यानंतर तव्यावर सतत पाणी राहणार नाही ह्याची काळजी घ्या. तवा व्यवस्थित पुसून कोरडं करूनच ठेवायचा असतो. तिसरं, तव्यावर गंज लागत असेल तर तव्यावर एक थेंब तेल टाकून ते तव्याला पसरून रात्रभर ठेवा, नेक्स्ट डे वॉश करा.
चौथं, तवा रोज लिंबाने घासून ठेवलं तर तो लवकर खराब होत नाही. अशा काही महत्त्वाच्या आणि छोट्या छोट्या टिप्स वापरून सुद्धा घरात असलेला तवा तुम्ही वर्षानुवर्ष टिकवून ठेवू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.